आर डायरेक्ट रेनकोट घालीसन वालन्या शेंगा तोडायला लागा तुमना भाऊ. राम राम मंडळी, तर आज आपल्याला तोडायच्या होत्या वालच्या शेंगा. आपण सकाळी सकाळी येऊन लागलो मग डायरेक्ट वालच्या शेतात. येतात येतात बरोबर आपल्याला झोका दिसून गेला. म्हटलं आता खेळावा तर लागेल. कधी कधी तुमना भाऊ नादानपेक्षा बी नादान हुई जास भाऊ. जाऊ द्या म्हटलं, ज्या कामाला आलेलो आहेत ना तेच काम करू आता. जाय ना मंडळी, सर्वात पहिले शेंगा तोडायला मी आलेलो आहे शेतात. त्याच्यामुळे मला असं वाटतंय ना, खूप मोठा तीर मारून आलेलो आहे मी डायरेक्ट, कारण की रोज सर्वात शेवटी मी येतो शेतात, त्याच्यामुळे. बेकार काबाड कष्ट करून तुमच्या भाऊने डायरेक्ट एक बादली शेंगा तोडून टाकले. बारीक बारीक पाऊस यायला सुरुवात होऊन गेली होती. म्हटलं यार शेतात आलो आज मी कामाला आणि पाऊस यायला लागून गेला लगेच. रेनकोट घाली जासू भाऊ म्हणतो, पण आज शेंगा तोडीसनच रासू.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं.
रेनकोट घाले डायरेक्ट शेंगा तोडाले भाऊ परत. ठरायलाच होतं म्हटलं पाण्यात बी शेंगा तोडू दादा, कितला का पाणी आहे ना, आपण रेनकोट तर घाली गेलो तूच, पण मग घरा म्हणे जाऊ दे भाऊ, घरी लाग, एवढं काम कर नको म्हणे तू. मग म्हटलं चला भाऊ घर जाऊ दे आता. घरी आलो, काकूनी मस्त साबुदाणा केलेला होता. मग यशने आणि मी खाऊन घेतला दोघांनी. मग आता सायंकाळी जायचं होतं भाऊ शेंगा घेऊन मार्केटला आपल्याला. मग आता आपण मार्केटमध्ये तर पोचून गेलेलो होतो. शेंगा उतरवायला काय माणसं नव्हते भाऊ, त्याच्यामुळे आपणच उतरून घेतल्या सर्व शेंगा. गाडी वगैरे एका साईडला लावून दिली आणि आपले कालचे राहिलेले पैसे घेऊन टाकले. आणि आज आपल्या शेंगा गेलेल्या होत्या भाऊ 28 रुपये किलो. तर चला मंडळी, भेटू मग एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत लाईक, फॉलो, शेअर नक्की करून टाका.